प्रत्येक घरात शासकीय योजना पोहोचवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, लक्ष्मण बापू यादव यांची ग्वाही. प्रत्येक घरात शासकीय योजना पोहोचवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, आपण दिलेल्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही, असे मत मुरडवचे विद्यमान सरपंच लक्ष्मण बापू यादव यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या सत्काराला उत्तर देताना लक्ष्मण बापू यादव बोलत होते. या कार्यक्रमाला गोविंदराव मोटेगावकर, राजेंद्र गिरी यांची प्रमुख उपस्थिती होती. लक्ष्मण बापू यादव यांच्या 59व्या वाढदिवसानिमित्त गावातील युवकांनी संध्याकाळी 7 वाजता सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी लक्ष्मण बापू यादव यांची गावातून बँड लावून फटाक्याची आतिषबाजी करत मिरवणूक काढण्यात आली. सत्कार समारंभाच्या ठिकाणी केक कापून लक्ष्मण बापू यादव यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रशांत मोटेगावकर, सुशील सावंत, सूरज सावंत, अविनाश शिंदे, विलास शिंदे, आकाश चव्हाण, अजय साळुंके, आकाश जाने, सिद्धेश्वर चिंतनपल्ले, बालाजी शिंदे, नागेश खरोळे, ओम सारगे, पवन मंदाडे, पंकज चिंतनपल्ले, कृष्णा दासरे, विनायक गुरमे, नरसिंग साळुंके, वैभव वीर, राजेश मोरपले, आकाश मोरपले, श्याम खरोळे, वैभव रोलीकर, सूरज सरवदे, ऋषिकेश जाधव, बालाजी सारगे, नागेश नागरपले, दीपक गवळी, किशोर शिंदे, दत्ता सोळंके, काळू शिंदे, विलास शिंदे आदी कार्यकर्ते, महिला, पुरुष, बालवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.
या प्रसंगी मी एक आता त्यांनीच बोलून टाकलं की काय पाहिजे, काय देणार आहे, काय घेणार आहे. मी आज इतके दिवस मी बोललो नव्हतो, पण आज बोलणार होतो किंवा ह्या गावातील गल्ली बोळ एक खांबा कुठलाही माणूस विकासापासून वंचित नाही राहिला पाहिजे. ना पक्षभेद, ना जातीभेद, ना कुठला भेद, ना गल्ली भेद, काहीच न ठेवता येणारे 5 वर्ष एक सुवर्ण काळ असावा हे एवढी इच्छा बाळगणार होतो, म्हणजे मी व्यक्त करणार होतो. त्याने अगोदरच आश्वासन दिलं आपल्या की मी सर्वांचे
निमित्त आपल्या घर कोणती गल्ली रे बुवा? इंदिरा गांधी गल्ली का? हा? नाही, मी म्हणत नाही झोपडपट्टी. ओपन पेक्षा इकडे घर चांगले झाले. आपल्या गल्लीमध्ये माझा वाढदिवस ठेवलाय. वाढदिवसाचं माझ्या माहितीनं दुसरं वर्ष आहे का? दुसरं वर्ष आहे. गेल्या वाढदिवसापेक्षा या वाढदिवसाला चांगल्या पद्धतीनं तुम्ही तयारी केलेली आहे. तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
तुम्ही ज्या विश्वासानं मला सरपंच म्हणून निवडलंय त्याच विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. कुणाचं आज काम होईल, कुणाचं उद्या होईल, कुणाचं परवा होईल, कुणाला 6 महिने लागतील, कुणाला वर्ष लागतील, पण प्रत्येकाला, प्रत्येकाचं, प्रत्येक घराचं, प्रत्येक दरवाजाचं काम झाल्याशिवाय मला चैन राहणार नाही. फक्त एकच खबरदारी घ्या, तुमचा भाऊ म्हणून सांगतो, तुमचा लेक म्हणून सांगतो, तुमचा बाप म्हणून सांगतो, तुमचा दोस्त म्हणून सांगतो, फक्त बोटाळ्या करू नका. कुणीच कुणाच्या कामाच्या बोटाळ्या करू नका. तुमचं प्रत्येकाचं कल्याण केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. बोटाळ्या केल्या, एकाची बोटाळी झाली की 10 जणाला खेळ बसली, तिथं मी बी काही करू शकत नाही, माझा पैसा बी काही करू शकत नाही, तुमचा पैसा बी काही करू शकत नाही. तिथं फक्त येतंय कायदा, आणि कायदा आला की भल्या भल्याची वाट लागत नाही, माझी बी लागेल का त्याचं काय नाही शेवटी. त्याच्यासाठी एकमेकांना आपलं गाव एकोप्यानं चलू द्या, फुसकावणीला बळी पडू नका. प्रत्येकाचे कामं होईल, कामं होऊ द्या. आपल्या गावचा चांगल्या पद्धतीनं विकास करू. आणि माझ्या माहितीनं मी आहे तोपर्यंत तरी पूर्ण गावाचा रोड झाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. प्रत्येक गल्ली घरात आज शासनाकडे पैसा नाही म्हणून आपण थंड आहे, नसता आजपर्यंत कमीत कमी 1 कोटीचे कामं मी आणले असते. माझ्या धमक आहे, पॉवर आहे, ताकद आहे, सगळ्याच गोष्टी माझ्याकडे आहेत. फक्त तुमचे साथ द्या आणि गैरविश्वासाला बळी पडू नका, अपप्रचाराला बळी पडू नका आणि कुणाच्या कुणाला बोटाळ्या करू नका, एवढीच विनंती आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये लाभ कोणत्या ना कोणत्या पद्धतीनं, गोटा असेल, विहीर असेल, घर असेल, पगारी असतील, आणखी काय दुसरं, हा टोटल जेवढ्या योजना आहेत ती तुमच्या मी दारात आणून पायासमोर आणून ठेवतो. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. आपण बोलूला त्याबद्दल.